मुले आणि मुली वयात आल्यानंतर किंवा लहानपणापासूनच चुकीच्या गोष्टींकडे वळतात. चुकीच्या गोष्टी म्हणजे काय? तर चुकीच्या गोष्टी म्हणजे व्यसनं, चुकीची संगत आणि अभ्यास सोडून आणखी इतर गोष्टी, जसं खूप झोपणं, बाहेर मुलांसोबत फिरणं, गप्पा गोष्टी करणं, घाणेरडं बोलणं, शिव्या देणं, भांडणं करणं आणि घरात कोणाचंही न ऐकणं, सोबतच आणखी बाहेर कुठले व्यसन करणं किंवा प्ले स्टोअरला जाणं, की या सगळ्या गोष्टींमुळे पालकांना चीड येईल अशा प्रकारच्या गोष्टी त्यांनी करणं, जे त्यांना एक विद्यार्थी म्हणून किंवा एक मुलगा म्हणून किंवा एक मुलगी म्हणून चांगलं नाही आहे असं जे वाटतं, त्या सगळ्या गोष्टी म्हणजे आपल्याला चुकीच्या गोष्टी म्हणता येईल. अशी मुलं का करतात? कारण काय होतं की लहानपणापासून जर मुलांना आपल्या घरामध्ये जर एक सुरक्षिततेचं वातावरण, एक प्रेमाचं वातावरण जर मिळालं नाही तर मुलं बाहेरच्या जगामध्ये रमायला लागतात. बाहेरच्या जगामध्ये रमत असताना मग ते घरचा कुठलाच विचार करत नाही. बऱ्याचदा काय होतं की पालकांना आपल्या मुलांकडून खूप जास्त अपेक्षा असतात. लहानपणापासूनच त्या मुलांनी अगदी मोठ्या मनुष्यासारखं वागावं असं पालकांना वाटत असतं आणि मग पालक सतत त्यांच्या मागे लागलेले असतात, त्यांच्यावर जोर जबरदस्ती करतात आणि आपल्याला पाहिजे त्या पद्धतीनेच मुलांनी वागलं पाहिजे असा आग्रह पालक आज धरताना दिसत आहे. बऱ्याचदा मुलांना अभ्यासामध्ये इंटरेस्ट येत नाही, पण आपण त्याला अभ्यास करण्यासाठी खूप जास्त फोर्स करतो, कारण अभ्यास केल्याने जीवन चांगलं होतं हे प्रत्येक पालकाला माहिती आहे आणि म्हणून प्रत्येक पालकाला वाटतं की माझं लेकरू शिकलं पाहिजे. परंतु होतं काय का या जोर जबरदस्तीमध्ये त्याच्या बालमनावर खूप परिणाम होत असतो आणि त्याला घरामध्ये मग करमत नाही. त्यात जर आई आणि घरातले इतर लोक जर सतत त्याच्या मागे लागत असतील, सतत त्याच्या चुका काढत असतील, सतत त्याला सल्ले देत राहत असतील, तर याचा त्याला वैताग यायला लागतो आणि मग तो आपलं कुठंतरी कोणीतरी कौतुक करणारा असावा असं वाटायला लागतं आणि यातच मग मुलं बाहेरच्या जगामध्ये रमायला लागतात. बाहेरच्या जगामध्ये रमत असताना मग त्यांना कशा पद्धतीचे मित्र भेटतात, कशा पद्धतीच्या मैत्रिणी भेटतात यावरच सगळ्या गोष्टी डिपेंड आहेत. आता बाहेर जे मुलं किंवा मुली ज्या मित्रमैत्रिणी असतात तर हे काय करतात की आपल्यामध्ये जे अवगुण आहे त्याबद्दल बोलत नाही, तर ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्याबद्दल जास्त बोलत असतात किंवा जे काही ते करतात ना ॲक्टिव्हिटीज, त्याला ते प्रोत्साहन देत असतात. त्या चांगल्या आहेत की वाईट आहे याचं घेणं देणं नसतं, घेणं देणं असतं फक्त काय, तर तू खूप छान आहेस. एकमेकांबद्दल मग त्यामध्ये आकर्षण निर्माण होतं, कारण एकमेकांबद्दल काय असतो, त्यांना रिस्पेक्ट असतो. एकमेकांच्या चुका ते काढत नाही आणि एकमेकांबद्दल एक आदर ठेवून एकमेकाला एनकरेज करण्याचं काम ते करत असतात. सतत एकमेकांची स्तुती करतात. म्हणजे तू या पद्धतीने चांगला आहे, मग तो सांगतो की तू या पद्धतीने चांगला आहे. पण अशा पद्धतीचा कौतुकाचा वर्षाव घरात जर झाला नाही तर मुलं बाहेरच्या जगात रमायला लागतात. म्हणून पालकांनो, मुलांचं कौतुक वेळोवेळी करणं म्हणजे खोटं नाही, पण खरं असताना म्हणजे त्या मुलांमध्ये आपण प्लस पॉइंट शोधले पाहिजे, हे सर्वात जास्त महत्वाचं. काय होतं की मुलं बाहेर या गोष्टीमुळे म्हणजे तिथे त्यांना काय होतं की एक सुरक्षितता वाटायला लागते आणि कोणालाही कौतुक केलं की आनंद वाटतोच त्या ठिकाणी. मग कालांतराने त्या ठिकाणी जर त्या मुलासोबत किंवा मुलीसोबत राहत असताना जर काही कमेंट पास झाले किंवा काही वाईट अनुभव आले की मुलं तिथून मग दुसरीकडे जातात. मुलं तिथली मैत्री संपवतात, नवीन मित्र किंवा मैत्रिणी शोधतात आणि त्यांच्या सोबतीला लागतात. त्यांच्या सोबत मग करत असताना, त्यांच्यासोबत राहत असताना त्यांना ज्या ॲक्टिव्हिटीज आवडतील त्या ॲक्टिव्हिटीजमध्ये हे पण इंटरेस्ट घ्यायला लागतात आणि एकमेकांचा इंटरेस्ट ओळखून ते एकमेकाला बढावा देत असतात. आणि एकमेकाला ते बढावा देत असतानाच म्हणजेच एनकरेज करत असताना कसं लेकरू वाहत गेलं हे पत्ता पण लागत नाही. बऱ्याचदा काय होतं की वयामध्ये आल्यानंतर बाकीचे त्या वयातले मुलं किंवा मुली ह्या गोष्टी करताना दिसतात आणि आपण ते करायला पाहत नाही, तर मग तेच यांना कमेंट देतात की काय तू, अरे काहीच होत नाही, हे बघ आम्ही करून पाहिलं, हे बघ आम्ही करून दाखवत आहे किंवा आम्ही करतोय, हे बघ आम्ही करतोय, आम्हाला काहीच होत नाहीये, करून बघ काय नसतं होत. आणि करून बघ काही होत नसतं असे म्हणणारे जे मित्र आहे हे त्याला चुकीच्या गोष्टींकडे ओढत नेतात. या चुकीच्या गोष्टी करत असताना एक क्षणभरासाठी सुद्धा त्याला आई बाबांचा विचार जर येत नसेल तर समजून जायचं की त्या मुलाला घरामध्ये दिल्या जाणारी जी वागणूक आहे ती योग्य नाहीये. मग तो मुलगा करून पाहतो आणि आपल्या पद्धतीने त्यांच्या सोबत मग काय ॲडजस्ट व्हायला पाहतो आणि यातच मग मुलांना व्यसन लागायला लागतात. बाहेर खर्च करणे, बाहेर हॉटेलिंग करणे, एकमेकांना गिफ्ट देणे, पैसा उधळणे, मग हा पैसा आणायचा कुठून, तर मग घरामधून चोरी करणे, उचलून नेणे, या गोष्टी आपल्याला सुरुवातीला लक्षातच येत नाही, पण नंतर लक्षात यायला लागतात. मग तोपर्यंत भरपूर सारा उशीर झालेला असतो. तर म्हणून घरामध्ये मुलांसोबत एक प्रेमाचं नातं तुमचं सुरुवातीपासून असलं पाहिजे, तुमचं एक बॉन्डिंग असलं पाहिजे त्यांच्यासोबत. त्यांना वारंवार वारंवार त्यांना डॉमिनेट करायचं नसतं, तर त्यांना एनकरेज करायचं असतं. ती मुलं आहेत हे पालकांनी कुठेतरी समजून जर घेतलं तर ती मुलं जी आहेत चुका करतील, चुका करत करत शिकतील. कुठलीही चुकीची गोष्ट करत असताना त्याला सर्वात पहिल्यांदा आई आणि बाबांचा विचार आला पाहिजे की यांना माहीत झालं तर काय वाटेल. हा सार्थ विचार जर तुम्हाला वाटत असेल तर घरामधलं वातावरण हे छान असलं पाहिजे. जनरली काय होतं की मुलं लहान वयात असताना आई वडील हे 30 ते 40 45च्या वयोगटामध्ये असतात. 30 ते 40 45चा जो वयोगट आहे या दरम्यानमध्ये पती पत्नीमध्ये मॅक्झिमम, म्हणजे प्रत्येकच नाही पण 80 to 90% कपल्समध्ये काय होतात, भांडणं होत राहतात, छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद होत राहतात आणि या वादांचा, या छोट्या छोट्या गोष्टींचा परिणाम त्या मुलांच्या मानसिकतेवर होतो. आणि त्याच वेळेला मग काय होतं की ही मुलं बाहेरच्या जगात रमायला लागतात, त्यांना घरात करमत नाही. मग ते बाहेर कुठेतरी जाऊ किंवा बाहेरच आपण कसा वेळ घालवू यासाठी प्रयत्नात असतात. म्हणून सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मुलं चुकीच्या संगतीत लागू नये, मुलं चुकीच्या गोष्टींकडे वळू नये असं जर वाटत असेल तर सुरुवातीपासूनच मुलांची काळजी ही आपल्याला घ्यावीच लागेल. आणि ही जर काळजी अत्यंत आदराने, प्रेमाने जर घेतल्या गेली तर खूप चांगल्या पद्धतीची मुलं डेव्हलप होतात. त्यांची मनोवृत्ती ही चांगली ठेवण्यासाठी त्यांना सतत नकारात्मक टोमणे मारणे बंद केलं पाहिजे. मुलांना एक चांगलं वातावरण घरामध्ये जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत मुलं एक चांगल्या पद्धतीची, चांगल्या मानसिकतेची तयार होणार नाहीत. एवढंच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं होतं. जर तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल क्लिक करा. माझं मार्गदर्शन तुम्हाला आवडत असेल तर लाईक जरूर करा आणि आपल्या व्हिडिओच्या लिंक तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद.